kolhapurमध्ये खंडपीठ व्हावं यासाठी गेले अनेक वर्ष ज्या पद्धतीची लढाई सुरू आहे त्या लढाईच्या पार्श्वभूमीवर सन्माननीय माणिक पाटील चुयेकर साहेबांनी या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केलं आहे. या आमरण उपोषणाच्या माध्यमातून कोणत्याही परिस्थितीमध्ये kolhapurात खंडपीठ व्हावं जी अनेक वर्षाची मागणी आहे त्या मागणीला अत्यंत चांगल्या पद्धतीने यश यावं हाच त्या पाठीमागचा त्यांचा उद्देश आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या बरोबर एक अतिशय चांगल्या पद्धतीची बैठक व्हावी आणि त्या बैठकीच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं सकारात्मक तोडगा निघावा यासाठी या जिल्ह्यातील आणि या खंडपीठाच्या परिसरात येणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधींची, आमदार, खासदार, मंत्री या सर्वांची एकत्रित बैठक व्हावी. त्या सगळ्या बैठकीमध्ये सन्माननीय वकील संघटनेचे सर्व पदाधिकाऱ्यांना सुद्धा सोबत घेऊन या लढाईला यशस्वी करण्यासाठी आम्ही सर्वच जण प्रयत्न करणार आहोत. आदरणीय माणिक पाटील चुयेकर साहेबांनी घेतलेली लढाई ही केवळ त्यांची लढाई नाही तर खंडपीठाच्या विरोधी खंडपीठासाठी खंडपीठासाठी अति अनेक वर्ष जे काय आपण सगळेजण पाठपुरावा करतोय त्याला अंतिम यश येण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली, त्याला आपण सर्वच जण पाठिंबा देतोय.